नमस्कार मित्रांनो, मराठमोळा अभिनेता किरण गायकवाड हा देव माणूस, होम मिनिस्टर या मालिकेपासून प्रसिद्ध झालेला अभिनेता आहे. किरण गायकवाडने प्रेमाची कबुली दिली आहे. किरण गायकवाडने त्याच्या लाईफ पार्टनरचं नाव सांगितलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून किरण गायकवाड हा त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत होते. त्याने आज त्याची होणारी लाईफ पार्टनर कोण आहे हे सांगितले आहे. तर मित्रांनो, आपण किरण गायकवाड यांच्या होणाऱ्या बायकोला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण किरण गायकवाड यांच्या होणाऱ्या बायकोविषयी. किरण गायकवाड यांच्या होणाऱ्या बायकोचे नाव vaishnavikalyankar असे आहे. या दोघांनी प्रेमाची कबुली दिली आहे. सोशल मीडियावर फोटो पोस्ट करत किरणने ही माहिती दिली आहे. vaishnavikalyankar ही देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहे आणि तिने देखील प्रचंड लोकप्रियता मिळवली आहे. तर किरण गायकवाडने देव माणूस या मालिकेत खलनायक म्हणून काम केले होते. किरण गायकवाडने vaishnavikalyankar सोबतचे फोटो पोस्ट करत त्यावर माझी होणारी होम मिनिस्टर असं कॅप्शन देखील दिलं आहे. vaishnavikalyankar ही देखील अभिनेत्री आहे. तिने अनेक मालिका, चित्रपटांमध्ये काम केले आहे. तिने तू चाल पुढे या मालिकेत देखील काम केले आहे. तिने देव माणूस मालिकेत देखील काम केले आहे. ती सध्या सन मराठीवरील केळी या मालिकेत काम करत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेता किरण गायकवाडच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या होणाऱ्या बायकोविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.